नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Green gold Agri आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज अतिशय एक नाजूक प्रकरण समोर येते आणि बरेच शेतकरी याच्यामध्ये फसले जात आहेत. काय आहे प्रकरण, तर तुम्हाला थंबनेल पाहून अंदाज आलाच असेल की मार्केटमध्ये बियाण्यामध्ये दरवर्षी काळा बाजार होतो आणि याच्यामध्ये अगदी विकणाऱ्यापासून डीलर, डिस्ट्रीब्युटर किंवा रिटेलर किंवा अधिकारी सगळे सामील असतात. त्याच्याशिवाय हा भ्रष्टाचार होत नाही आणि मग फक्त दाखवायचं एक आणि करायचं एक, अशी परिस्थिती सध्या चालू असते. तर असंच काही घडलं आहे US ॲग्रीसीडच्या 7067 या बियाण्याबद्दल. तर मित्रांनो, काय आहे नक्की याबद्दल बातमी किंवा याबद्दल रिॲलिटी आणि कशा पद्धतीनं आपण याच्यामधून वाचू शकतो, ही माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेल ऑन करा आणि चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. तर विषय असा आहे की मार्केटमध्ये दोन प्रकारचे बियाणे अवेलेबल आहेत. एक आहे US ॲग्रीसीडचं 7067 आणि एके बाजूला आहे स्वच्छ म्हणजे SWCH 4749 कंसात 7067. आता ज्यावेळेस हे दोन्ही बियाणे शेतकऱ्यांच्या समोर येतात त्यावेळेस प्रश्न पडतो की Original बियाणं कोणतं किंवा महाराष्ट्रामध्ये बियाणं चालणारं कोणतं, हा सगळ्यात मोठा प्रश्न शेतकऱ्यांसमोर उभा होणार आहे. तर शेतकरी मित्र इथे कन्फ्यूज झालेत की नक्की घ्यायचं कोणतं. तर मित्रांनो, कन्फ्यूज होण्याची गरज नाही, कारण तुम्ही रेग्युलर घेताय, परंतु तुम्हाला जर माहिती नसेल की खरं कोणतं आहे आणि खोटं कोणतं आहे किंवा महाराष्ट्रामधलं कोणतं आहे आणि बाहेरच्या राज्यातलं चालणारं कोणतं आहे, कारण बाहेरच्या राज्यातलं लोकांचा असा समज झाला आहे की बाहेरच्या राज्यातून येणारं जे सीड आहे हे HTBT आहे आणि मग याच्यात आपल्याला तणनाशक चालणार आहे आणि मग याच्यातून आपण खूप मोठं उत्पादन घेणार आहोत. सगळ्यात चुकीचा गैरसमज तुम्ही डोक्यामध्ये करून ठेवला मित्रांनो. कारण US ॲग्रीसीडच्या काही प्रतिनिधींशी मी बोललो तर त्यांचं असं म्हणणं आहे की मागच्या वर्षी अशा केसेस आढळल्यात की ज्यांनी डुप्लिकेट बियाणं म्हणजे थोडक्यात महाराष्ट्रामध्ये न चालणारं बियाणं ज्यांनी खरेदी केलंय त्यांच्या कपाशीला पाते बोंड काहीच दिसलं नाहीये. आणि मग अशा वेळी शेतकरी म्हणतो की आम्हाला बियाणं खराब लागलं, आम्हाला बियाणं खोटं लागलं किंवा आम्ही फसलो बियाणं घेण्यात. तर त्यावेळेस अशी परिस्थिती होते. तर नक्की बियाणं कोणतं घ्यायचं आहे? तर मार्केटमध्ये एक बियाणं अवेलेबल आहे ज्याच्यामध्ये सरळ सरळ मोठ्या फॉन्टमध्ये लिहिलेलं आहे US 7067 आणि दुसरं जे पॅकेट आहे ज्याच्यामध्ये लिहिलेलं आहे मोठ्या फॉन्टमध्ये SWCH 4749 आणि कंसात लिहिलेलं आहे US 7067. मित्रांनो, ज्या पॅकेटवर स्वच्छ 4749 आणि कंसात 7067 लिहिलेलं आहे हे आहे ओरिजिनल कंपनीचं बियाणं जे महाराष्ट्रामध्ये चालतं आणि ज्याच्यावर आहे US 7067 हे चालतंय कर्नाटक आणि तेलंगणा या राज्यासाठी, ते आपल्यासाठी नाही आहे. आणि विशेष म्हणजे बाहेरच्या राज्यामध्ये जे चालतंय ते सध्या HTBTमध्ये चालू आहे, परंतु आपल्याकडं महाराष्ट्रामध्ये HTBT variety अजून डेव्हलप झाली नाही आहे आणि त्याला परवानगीसुद्धा नाही आहे. जे 7067 नावाने बियाणं येतंय तर ते पूर्णपणे डुप्लिकेट म्हणू शकता, कारण त्याला इथं परवानगी नाही आहे. जर ते विक्री होत असेल किंवा तुम्ही घेतलं असेल तर सगळ्यात पहिली गोष्ट ते सरळ नेऊन ज्याच्याकडून घेतलं त्याच्या तोंडावर मारायचं आहे. दुसरी गोष्ट, जर तो सगळी जबाबदारी घेत असेल तर त्याच्याकडून पक्कं बिल घ्यायचं आहे. तर पक्कं बिल का घ्यायचं आहे, तर अशा वेळेस जर तुमची फसला गेलात किंवा बियाणं जर चुकीचं मिळालं किंवा डुप्लिकेट बियाणं जर मिळालं तर अशा वेळेस तुम्हाला काहीतरी पुरावा असतो की तुम्ही एक बियाणं एक ट्रस्टेड माणसाकडून घेतलं आहे. त्याच्यासाठी बियाणं एकतर पहिली गोष्ट बियाणं घेताना चुकू नका. जे रेग्युलर बियाणं आहे, ओरिजिनल बियाणं आहे तेच बियाणं घ्या. फक्त ब्रँडच्या नावाखाली डुप्लिकेट बियाण्याला बळी पडू नका. आता याच्याही मध्ये बऱ्याच वेळा असं होतं की डायरेक्ट पॅकिंगच वेगळी आहेत, अशा पण काही झालंय, परंतु तो प्रकार बऱ्यापैकी कव्हर होत आलाय. आणि आता हा दुसरा प्रकार चालू झालाय, बाहेरच्या राज्यातून बियाणं आणि कमी रेटने घेणे. आता बाहेरच्या राज्यामध्ये सुद्धा फ्रॉड होऊ शकतो, कारण याच्यामध्ये नाव फक्त 7067 दिलंय, पण त्याच्यामध्ये तुम्हाला कोणतंही बियाणं असू शकतं. म्हणजे 2-3 वर्षापूर्वी वापरलेलं बियाणं सुद्धा त्याच्यामुळे मध्ये असू शकतं. जर तुमच्याकडे बिल नसेल तर त्याचा तुम्हाला काही फायदा नाही. मित्रांनो, पॅकेट घेताना कन्फर्मेशन करा, 2 वेळा कन्फर्म करा की हे बियाणं ओरिजिनल आहे का आणि मगच ते बियाणं घ्या. नाहीतर असं व्हायला नको की पॅकेट तुम्ही घ्यायचे, पैसे जायचे आणि तो परत मागं घेणार नाही आणि तो तुमच्या शब्दाला जागणार नाही. त्याच्यासाठी शेतकरी मित्रांनी लक्षात घ्यायचं आहे, बियाणं घेण्यासाठी पहिली तर घाई नकोच आहे, निवांत राहा, विचार करा कोणतं बियाणं घ्यायचं आहे आणि मग ते बियाणं घेऊन ते बियाणं ओरिजिनल आहे की नाही हे समजून घ्या आणि मग ते बियाणं घ्या, जेणेकरून तुमची फसवणूक होणार नाही आणि तुमच्या उत्पादनावर त्याचा फरक पडणार नाही. कारण आज आपल्यासाठी कापूस पीक जे आहे हे अतिशय महत्त्वाचं पीक आहे आणि त्या पिकाकडंच आपण आशा लावून पाहत असतो. त्यामुळं विचार करताना 10 वेळा विचार करा आणि मगच बियाणं खरेदी करा. धन्यवाद.